Ambernathमध्ये नव्यानं उभारण्यात आलेल्या कोर्टाकडे जाणाऱ्या रस्त्याचं आज भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनी त्यांच्या जागेतून हा रस्ता तयार केला असून या दानशूरपणाचं रवींद्र चव्हाण यांनी कौतुक केलंय. Ambernath शहरातील चिखलोली परिसरात गोल्डन पंजाब हॉटेलच्या बाजूला कोर्ट, मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं वसतिगृह आणि शाळेचं बांधकाम करण्यात आलंय. मात्र या वास्तूंकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यानं पेच निर्माण झाला होता. अखेर गुलाबराव करंजुले पाटील यांनी त्यांच्या जागेतून स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीटचा हा पक्का रस्ता तयार करून दिलाय. त्या रस्त्याचं आज रवींद्र चव्हाण यांनी लोकार्पण केलं. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, विश्वजित करंजुले, अभिजित करंजुले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते.
Ambernathमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या दोन तीन वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं. आमचे सर्वांचे नेते आदरणीय आप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे हा रस्ता चाळीस फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्या जागेमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी Ambernath असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.